खुश खबर, खुश खबर. श्री भैरवनाथ यात्रा, वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. शुक्रवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानमधील प्रमुख कुस्त्या पैलवान माऊली कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे विरुद्ध पैलवान प्रकाश बंकर, गंगा तालीम कोल्हापूर. पैलवान संदीप मोठे, भोसले शाळा विरुद्ध पैलवान महारुद्र काळेल, शिवराय कुस्ती संकुल. पैलवान अण्णा यमगर विरुद्ध पैलवान रोहन रंडे. पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान प्रदीप ठाकूर. यासह या मैदानामध्ये महाराष्ट्रातील अनेक नामवंत मल्लांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. तसेच रुपये पन्नासपासून पाच हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्याची नोंदणी सकाळी अकरा ते एक या वेळेत वरुड या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी हजारो कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ वरुड, मुंबईकर मंडळ वरुड, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सदरचे कुस्ती मैदान हे Kusthi Hach Dhyas या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपण करण्यात येईल. धन्यवाद, धन्यवाद.